Maha Prapanchच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीला लागलेली कीड म्हणजे भोंगा राऊत. भोंगा राऊत हे माध्यमांसमोर येतात, घाणेरड्या भाषेमध्ये बोलायला सुरुवात करतात, शिव्या देतात, कॅमेऱ्याच्या माईकवर थुंकतात सुद्धा. अरे तो टिंबटिंब आहे, तो दलाल आहे, तो टिंबटिंब भडवा आहे, असा घाणेरड्या शिव्या देत हे इतरांवर टीका टिप्पणी करतात. मात्र कोणी जर सभ्य भाषेमध्ये सुद्धा यांच्यावर टीका टिप्पणी केली तर यांना झोंबतं, यांच्या बुडाखाली जाळा निघायला सुरुवात होते. आणि असंच काहीसं चित्र आपल्याला वक्फ बिल सुधारणेचं जे कार्य संसदेमध्ये सुरू होतं त्या दरम्यान बघायला मिळालेलं आहे. prafulla patel यांनी या भोंग्याची जोरदार लायकी काढलेली आहे. मित्रांनो, आधी prafulla patel यांनी या भोंग्याची कशी लायकी काढली आहे ते बघा.
आ गए हमारे दोस्त, आ गए. अरे बाळासाहेब यांना आपण नमन करतो. त्यांनी आपल्याला काय सगळ्यांना सांगितलं की आम्हाला अभिमान आहे की माझ्या शिवसैनिकांनी बाबरी मस्जिद पाडली. हे बोलले ना, बरोबर आहे. आणि mumbai च्या 92-93च्या दंगलीमध्ये माझ्या शिवसैनिकांनी आमच्या हिंदू बांधवाचं रक्षण केलं, हे तुम्ही बोलत होते, बरोबर आहे की नाही? मग धन्य हो, आपको भी धन्य हो. हम कुछ भी नहीं सर, आपको धन्यवाद के बोलने दिया, मगर इनको धन्य नहीं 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 नहीं, काय आम्हाला काही चिंता नहीं. वो आपको जो बोलना है बोलो, सच्चाई सच्चाई देखो. अभी अभी क्यों ऐसा कर रहे हो? अच्छा अच्छा, आज पहली बार सर, पहली बार, पहली बार, आखिरी में पहली बार हमारे संजय भैया का भाषण, संजय भैया का भाषण नरोबा कुंजोरबा था. कभी नहीं तो बिल्कुल टट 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 बोलते. आज क्या बोलूं क्या नहीं बोलूं उनको समझ में नहीं आ रहा था, क्या बोलूं नहीं बोलूं. देखो अभी भी एकदम ऐसा ऐसा ही कर रहे हैं. संजय भैया, आपण कलर नको बदला.
जेव्हा prafulla patel संसदेमध्ये भाषण करत असताना या भोंग्याची लायकी काढत होते, या भोंग्यावर शाब्दिक फटकारे मारत होते, तेव्हा हा हात जोडत होता, हा असा बसलेला होता. ही खरं तर उद्धव ठाकरे यांची स्टाईल आहे. उद्धव ठाकरे यांना तुम्ही अनेकदा अशा स्टाईलमध्ये बघितलेलं असेल, ते असे खुर्चीत बसलेले असोत किंवा उभे असलो तरी ते असे असतात. तर ही उद्धव ठाकरे यांची स्टाईल आता भोंगा राऊत यांनी सुद्धा कॉपी करायला सुरुवात केलेली आहे आणि ते असं करूनच तिकडे बसलेले होते जेव्हा prafulla patel त्यांची तासत होते. prafulla patel यांनी त्यांची तासल्यानंतर संसदेमध्ये हा माणूस काहीच बोलला नाही त्या विषयावर, कारण बोलण्यासारखं यांच्याकडे काही नव्हतंच ना हो. मात्र मी किती हुशार आहे, मी किती स्मार्ट आहे, मी किती डेरिंगबाज आहे हे दाखवण्याची खुमखुमी यांना रोजच येते. आणि मग संसदेमध्ये न बोलता, सभागृहामध्ये न बोलता हे बाहेर येऊन मीडियासमोर बरळायला लागतात. आणि तोच प्रकार यांनी पुन्हा एकदा केला. यांचे पाकिट पत्रकार, बिस्किट पत्रकार यांची परत एकदा मुलाखत घेण्यासाठी यांच्या दरवाजावर गेले आणि तेव्हा फुशारक्या मारत असताना भोंगा राऊत असं बोललेले आहेत की माझ्या नादी लागू नका prafulla patel, मी तुम्हाला नागडा करेन. भोंगा राऊत कधी असं म्हणतात की मैं नंगा आदमी हूं, कधी असं म्हणतात की मी तुम्हाला नंग करणार आहे. हे नागडे नागडेपणाचं एवढं यांना कौतुक कशामुळे असावं बरं? ठीक आहे ना, आम्हाला माहीत आहे तुम्ही वस्त्र जरी घातलेले असले, वस्त्र जरी परिधान केलेले असले तरीही तुम्ही भोंगळेच आहात आणि तुमचं भोंगळेपण रोजच बघितलं जातं. त्यामुळे ते रोज रोज नागडेपणावर बोलण्यात काही अर्थच नाहीये. मात्र कोण समजवणार या माणसाला? भोंगा राऊत यांनी बोलत असताना नकळतपणे sharad pawar यांच्याकडे बोट दाखवलेलं आहे आणि sharad pawar यांच्याकडे बोट दाखवत असताना sharad pawar यांचे दाऊदसोबत संबंध होते आणि हजारो करोड रुपये sharad pawar यांनी देखील कमवलेले आहेत असं सूचकपणे ते सांगून दिले. म्हणजे काय आहे की prafulla patel यांच्यावर टीका करत असताना भोंगा राऊत असं बोललेले आहेत की तू दलाल आहेस, तू आधी काँग्रेसमध्ये होतास, मग तू राष्ट्रवादीमध्ये आलास, मग पवारांसोबत आलास, तुझे दाऊदसोबत संबंध होते, पवारांचा तुझ्यावर आशीर्वाद होता, हजारो कोटी रुपयांची तुझी मालमत्ता मोकळी झालेली आहे, तू हिरो आहेस वगैरे वगैरे वगैरे. याचा अर्थ काय होतो मित्रांनो की prafulla patel यांचे जर दाऊदसोबत संबंध होते तर त्याला आशीर्वाद हे sharad pawar यांचे होते असं सूचक विधान भोंगा राऊतांनी केलेलं आहे. या अगोदर भोंगा राऊतांनी त्यांच्या मालकाला नागडं केलं होतं, मालकाला उघडं केलं होतं. कसं तर सत्ता मिळाल्यावर खुर्चीत बसलेलं गाढव सुद्धा पॉवरफुल असतं असं हे बोललेले होते. आता सत्ता मिळाल्यानंतर खुर्चीत कोणतं गाढव बसलेलं होतं हे भोंगा राऊतांनीच जगाला सांगणं आम्हाला अपेक्षित आहे. तेव्हा भोंगा राऊत यांनी या अगोदर जसं uddhav thackeray यांना उघडं पाडलं त्याचप्रमाणे याच भोंगा राऊतांनी sharad pawar यांना सुद्धा उघडं पाडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र यामध्ये त्यांनी sharad पवारांचं नाव घेतलं नाहीये. मात्र तेव्हा सुद्धा उद्धव ठाकरेंचं नाव त्यांनी घेतलेलं नव्हतं, मात्र ते असं बोलून गेलेले होते की खुर्चीत बसलेलं गाढव सुद्धा पॉवरफुल असतं. त्याचप्रमाणे sharad pawar यांचे दाऊद सोबत संबंध आणि हजारो कोटी रुपयांची डील यावर sanjay raut बोलून गेलेले आहे. sanjay raut हे नेहमीच आपल्याच बाजूच्या, आपल्याच गटातल्या किंवा पक्षातल्या नेत्यांची विकेट घेत असतात आणि कधी कधी त्यांना चक्क रनआउट करत असतात. यावर नुकताच एक व्हिडिओ आम्ही केलेला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही तुम्हाला देत आहोत. मित्रांनो, तो व्हिडिओ सुद्धा आवर्जून पहा, महत्वाचा व्हिडिओ आहे तो सुद्धा.
आता prafulla patel यांनी जी sanjay raut यांची पिसं काढलेली आहे, त्यामुळे यांची जी फजिती झालेली आहे, त्यामुळे बर्नॉल मुवमेंट निर्माण झालेली आहे. sanjay raut यांचा जळफळाट वाढलेला आहे, त्यांची मळमळ वाढलेली आहे आणि आता कॅमेऱ्याचा माईक ऑन झाला, कॅमेरा ऑन झाला की यांची ही मळमळ बाहेर यायला सुरुवात झालेली आहे आणि यांच्या तोंडावाटे बाहेर पडणारी जी दुर्गंधी आहे ती इतरत्र आता पसरायला सुरुवात झालेली आहे. यांचं सगळ्यात मोठं दुःख हे आहे मित्रांनो की वक्फ बिलाचं हे समर्थन करत होते, म्हणजे वक्फ बोर्डाचं हे लोक समर्थन करत होते. uddhav thackeray तर असंही बोलले होते की वक्फची 1 इंच जमीन सुद्धा मी इतरांना कुणाला घेऊ देणार नाही. भोंगा राऊतांचं म्हणणं असं आहे की वक्फ बिल सादर करून वक्फच्या अधिकारांवर नियंत्रण आणून वक्फच्या ज्या जमिनी आहेत त्या नरेंद्र मोदी यांना आपल्या व्यावसायिक मित्रांना दान करायच्या आहेत किंवा त्यांना विकायच्या आहेत आणि या जमिनी आता भविष्यामध्ये कोणाकोणाच्या घशात जातात हे सुद्धा बघायचं आहे आम्हाला, असं भोंगा राऊत बोलून गेलेले आहे. हा माणूस इतका नतद्रष्ट आहे की उद्या चालून हे कुठल्याही स्तराला जाऊन, कुठल्याही थराला जाऊन टीका करू शकतात. खरं तर वक्फ बोर्ड यातून हिंदूंच्या जमिनी सोडवून घेतल्या जात आहेत, मग ती कंकालेश्वरच्या महादेवाची जमीन असो किंवा मग कानिफनाथ महाराजांच्या मंदिराची जमीन असो. हिंदूंनो, तुमची घरं वाचलेली आहेत. अबकी बार 400 बारची फार खिल्ली उडवलेली होती सगळ्यांनी मिळून. का गरजेचं होतं अबकी बार 400 बार हे आज लक्षात येतंय मित्रांनो. विचार करा, आज जर स्पष्ट बहुमत असतं, 400 खासदार जर भारतीय जनता पक्ष आणि नरेंद्र मोदी सरकारच्या वतीनं जर बसलेले असते तर वक्फ बिलावरून हा जो गदारोळ झाला तो झाला नसता आणि यापेक्षाही कडक नियंत्रण वक्फ बोर्डावर मिळवता आलं असतं. पण आपल्याला खिल्ली उडवायची आहे. नरेंद्र मोदी कसे नालायक आहेत, नरेंद्र मोदी हे कसे अकार्यक्षम आहेत, ते 10 लाखांचा सूट घालतात, याकडेच लक्ष वेधायचं आहे. आणि uddhav thackeray, sanjay raut यांना तर खोटा नरेटिव्ह पसरवण्यामध्ये नोबेल पारितोषिक द्यावं की काय असा विचार आमच्या डोक्यामध्ये चालू आहे. ज्याप्रमाणे सुप्रिया सुळे आणि अमोल कोल्हे चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन या खाजगी NGO कडून संसदरत्न पुरस्कार मिळवतात, तसाच आता मूर्खपणासाठी आणि बेताल बडबडीसाठी भोंगा राऊतांना एक पुरस्कार नक्कीच द्यावा. त्यासाठी स्पॉन्सरशिप म्हणून आम्ही 51 रुपये द्यायला तयार आहोत, कारण 51 रुपयांपेक्षा जास्त ह्यांची पात्रता अजिबातच नाही. मित्रांनो, खरं तर अनेक जण कमेंट अशी करू शकतात की 51 रुपये सुद्धा खूप झाले, या माणसाची 5 पैशाची पण लायकी नाहीये. मात्र पुरस्कार देणारे जे असतील त्यांना खर्च येणार आहे त्या गोष्टीसाठी, म्हणून आम्ही आमच्यातर्फे 51 रुपये जाहीर करतोय. बाकीचे तुम्हाला जर कोणाला काही द्यावे वाटत असतील तर तुम्ही देऊ शकता.
आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. भोंग्याची लायकी prafulla patel यांनी कशी काढली हेच तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं, म्हणून आजचा व्हिडिओ प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत. त्या सगळ्या योजनांचा लाभ घेण्यासाठी परिवाराचे सदस्य बना, जिसका साथ उसका विकास या तत्वावर आपण सगळ्या योजना राबवतोय, म्हणून परिवाराचा सदस्य असणं गरजेचं आहे. 8855099843 प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. व्हॉट्सअप करा, संपर्क करा. आपण महाप्रपंचच्या व्हिडिओजमध्ये लोकसहभाग घेत आहोत. ज्यांना कोणाला म्हणजे महाप्रपंचच्या प्रेक्षकांना आपले विचार व्हिडिओद्वारे अनेक लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत आमच्या माध्यमातून, त्यांनी आपली व्हिडिओज त्या त्या विषयावर शूट करावेत, व्यवस्थित शूट करावे, आमच्यापर्यंत पोहोचावेत. आम्ही व्हॉट्सअप क्रमांक दिलेला आहे, त्यावर संपर्क करा. तुमचे व्हिडिओज आमच्यापर्यंत पोहोचवा, ते व्हिडिओज सुद्धा आम्ही प्रसारित करू. त्यामुळे जास्तीत जास्त प्रमाणावर जसे तुम्ही कमेंट्स करता तसे व्हिडिओज सुद्धा आमच्यापर्यंत पोहोचवायला सुरुवात करा. महाप्रपंच या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या, जेणेकरून आपल्या परिवाराच्या सगळ्या योजनांना आर्थिक पाठबळ मिळेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर.